माहूर तालुक्यात होत असलेल्या रस्त्याची दुरावस्था याच्यावरच आवाज उठवणारे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष समाधान जाधव आपल्यासोबत आहेत. काय सांगाल भाऊ?
यामध्ये मागील काही दिवसापासून अनेक वृत्तपत्रामध्ये माझ्या बातम्या प्रकाशित झाल्या आणि त्याची दखल घेऊन वाई ग्रामपंचायतनी स्वतःच्या खर्चामधून तो रस्ता दुरुस्त करून दिला. वास्तविक तो रस्ता ग्रामपंचायतनं दुरुस्त न करता संबंधित एजन्सीनं दुरुस्त करायला हवा होता, जेणेकरून नुसतं मुरुम किंवा गिट्टी टाकून हा रस्ता डागडुजी न करता चांगल्या पद्धतीनं त्याला दाबून त्याच्यावरून सोलिंग आणि बाकीचं मटेरियल वापरून केला असता तर निश्चितच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फायदा झाला असता. ह्याचबरोबर माहूर तालुक्यातील अनेक गावामध्ये मुख्यमंत्री सडक योजना असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते असतील, अनेक गावामध्ये अशा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत असल्यामुळं कुठंतरी मागील 2 वर्षापासून नांदेड जिल्हा परिषदच्या किंवा पंचायत राज समितीच्या कोणत्याही निवडणुका होत नसल्यामुळं ह्याच्यावर कुठंतरी एक दबाव राहिलेला नाही असं आम्हाला वाटते. आणि त्यातमध्ये माहूर तालुक्यातील करंजी ते भगवती आणि भोरड ते गोंडवाडी हे 2 रस्ते आणि बोंडगाव आणि ते अंजनखेड असे 3 रस्ते मुख्यमंत्री सडक योजना व पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून जिल्हा परिषदकडून हा रस्ता हस्तांतरण करून ह्या योजनेचा लाभ देण्यासाठी ह्या रस्त्याची निवड करण्यात आली. परंतु कुठंतरी ह्याच्यावर संबंधित एजन्सीनं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्याचं तुम्ही पाहिलेलंच आहे, तुमच्याजवळ त्याचे व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे. आणि ह्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी मागील 2 दिवसापूर्वी चर्चा केली आणि मला वाटते परराज्यातून यांची क्रॉस चेकिंगची एक टीम येते आणि ती टीम येऊन ह्या सदरील गावाला जर व्हिजिट केलं तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये ह्यामागील गौडबंगाल उघडकीस येईल आणि मोठ्या प्रमाणात कारवाई होईल अशी मी माफक अपेक्षा व्यक्त करतो.